नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहे आर टी ई Admission दोन हजार चोवीस पंचवीसबद्दल अजूनपर्यंत कोणतीही अपडेट साईटवर उपलब्ध झालेली नाही आहे, परंतु बाकी माध्यमातून आपल्याला कळत आहे की आर टी ई ॲडमिशनची जी प्रोसेस आहे कॅन्सल झालेली आहे, ही होणार नाही आहे. या संदर्भात ज्या अफवा आहेत त्या भल्या सोशल मीडियावर येत आहे, परंतु हे चुकीचं आहे. तर याबद्दल एक जी आर उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे आपण बघूया. आणि न्यूजपेपरमध्ये सुद्धा याबद्दलची अपडेट येणे सुरू आहे, तर तुम्ही त्यावर चेक करत राहा आणि फॉर्म येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे आणि त्याबद्दल जेही पुढील अपडेट असेल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि या अगोदरसुद्धा बाकीही अपडेट आपल्या चॅनलवर उपलब्ध केलेले आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आर टी ईबद्दल पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर बघा, एक जी आर उपलब्ध करून दिलेला आहे. या अगोदर एक जी आर आला होता जो आर टी ई Admission आहे त्याबद्दल. तर आता या जी आरमध्ये चेंजेस करून दोन हजार चोवीसमध्ये या जी आरची नवीन प्रत साईडवर उपलब्ध करून दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता, ज्यामध्ये आपण जी आर चेक करतो. तर यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे ते आता आपण बघूया. तर बघा, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायदा दोन हजार नऊ. तर यामध्ये आरमध्ये हा जी आर बघा नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जी आर आलेला आहे. यामध्ये काही नियम दिलेले आहेत, ते नियममध्ये चेंजेस झालेले आहेत, ते आता आपण बघूया. बघा, पहिल्या नंबरचा पॉईंट काय म्हणतात, या नियमात महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क सुधारित नियम दोन हजार चोवीस असे असावे. म्हणजे या अगोदर जे दोन हजार नऊला कायदा बनला होता, त्यानंतर आता दोन हजार चोवीसला यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे, तर यामध्ये दिलेला आहे. तर यानंतर सेकंड नंबरचा पॉईंट काय म्हणते बघूया आपण. महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरामधील चार या पुढे सदर नियम असा उल्लेख करण्यात येईल. नंतर खालील शर्तीचा समावेश असावा, जसे की बघा, परंतु असे की महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क म्हणजे वंचित व दुर्बल घटकातील बालकांचे इयत्ता पहिली किंवा पूर्व माध्यमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी पंचवीस टक्के प्रवेश करण्याची पद्धत. दोन हजार तेरानुसार वंचित व दुर्बल घटकातील पंचवीस टक्के प्रवेशाकरिता ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत अशी शाळा स्थानिक प्राधिकरणास निवडण्यात येणार नाही. तर बघा, यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, जर तुम्हाला यामध्ये काही कळत असेल तर तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मला जेवढं समजलं त्याबद्दलचं मी तुम्हाला सांगतोय. बघा, ज्या एरियामध्ये तुम्ही राहत असाल, जर तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहत असाल आणि त्या एरियामध्ये खाजगी विना अनुदानित शाळा ज्या आहेत त्या एक किलोमीटरचा परिसराबद्दल बोलताय हे, म्हणजे एक एक आपण जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा एक किलोमीटर आणि तीन किलोमीटर असा एक परिसर पकडण्यात येतो आणि त्यामध्ये जर तुमच्या आजूबाजूला खाजगी किंवा विना अनुदानित शाळा आहेत, परंतु त्याच परिसरात जर शासकीय किंवा अनुदानित शाळा आहे म्हणजे गव्हर्नमेंट स्कूल आहे, आणि अनुदानित शाळा ज्यांना गव्हर्नमेंटनं मान्यता दिली आहे अशा शाळा जर असतील तर त्या शाळा निवडण्यात येणार नाही असं म्हणणं आहे. म्हणजे तुम्हाला जर इथे तुमच्या बाजूला गव्हर्नमेंट स्कूल आहे किंवा अनुदानित शाळा आहे आणि इथे प्रायव्हेट शाळा आहे आणि हे जर तुमच्या एक किलोमीटरच्या आतमध्ये येत असेल तर तुम्हाला या शाळेमध्ये प्रवेश मिळणार नाही आहे. जे खाजगी शाळा आहे ज्यामध्ये पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळते तर हे मिळणार नाही आहे, परंतु तीन किलोमीटर जो परिसर आहे त्यामध्ये तुम्हाला मिळू शकते. तर अशा प्रकारे हा काहीतरी चेंजेस केलेला आहे आणि ह्या चेंजेसमुळे जे प्रोसेस आहे हे लांबणीवर गेलेली आहे, परंतु पुढच्या आठवड्यामध्ये सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु आता आपण वेट करतोय की नेमकी प्रोसेस कधी सुरू होत आहे. तर या जी आरमध्ये नेमकं तुम्हाला काय समजलं हे तुम्हीसुद्धा सांगू शकता. आणि या व्यतिरिक्त तर यामध्ये काही दिलेलं नाही आहे, फक्त हाच एक पॉईंट होता इम्पॉर्टंट. तर या तर हा नवीन जी आर आलेला आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. तर यामुळे जी प्रोसेस आहे थोडी लेट होत आहे, परंतु येत्या आठवड्यामध्ये ही प्रोसेस सुरू होऊन जाणार आणि याबद्दलची जी अपडेट राहणार आहे फॉर्म सुरू झाल्यानंतरची ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर चेक करत राहा, सर्व अपडेट तुम्हाला मिळेल व टेलिग्राम चॅनलवर सुद्धा आपल्या अपडेट देणे सुरू आहे. आणि यानंतर जे आपण न्यूजपेपर बघतो त्यामध्ये सुद्धा काही अपडेट येत आहे ते सुद्धा तुम्ही रीड करू शकता. आता आपण एक रीड करूया. बघा, न्यूजपेपरमध्ये सुद्धा असं लिहून देत आहे की शाळातील मोफत प्रवेशाच्या वेळापत्रकाचे काय झाले, सर्वजण वेट करताय आणि कोणाला याबद्दलची अपडेट दिलेली नाही आहे. त्यामुळे शिक्षण हक्क कायद्यानुसार दिल्या जाणाऱ्या पंचवीस टक्के आरक्षित जागाकरिता प्रवेशासाठी वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात अर्ज मागवण्यात येतात. बरोबर आहे, कारण जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यात अर्ज सुरू होऊन जात असतात. पण यंदा अर्धा फेब्रुवारी संपला तरी वेळापत्रक जाहीर झाले नाही. अद्याप आर टी ई अंतर्गत शाळा नोंदणी देखील झाल्या नसल्याचे यंदा आर टी ई प्रवेश प्रक्रिया लांबणीवर पाहण्याचे चिन्हे आहेत. दरम्यान लवकरच वेळापत्रक जाहीर होईल अशी माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर की जे फॉर्म आहे ते जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यात सुरू होत असतात. यामध्ये स्टार्टिंगला जो वेळ आहे दहा ते पंधरा दिवस हे शाळा नोंदणीसाठी दिलेला असतो आणि तो सुद्धा दिलेला नाही आहे, त्यामुळे फॉर्म अजून सुरू झालेला नाही आहे. पण परंतु काही दिवसामध्ये फॉर्म सुरू होतील अशी माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर याबद्दल जे हे कात्रण आलेलं आहे तर हे सुद्धा आपण बघू शकतो. आणि अशा प्रकारे न्यूजपेपरमध्ये सुद्धा काही काही अपडेट येत आहेत. तर आर टी ई ॲडमिशन येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे, त्याबद्दल तुम्ही अपडेट चेक करत राहा व आपले डॉक्युमेंट जे आहे ते रेडी करून ठेवा, जेणेकरून फॉर्म सुरू झाल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंटसाठी धावपळ व्हायला नको. तर या संदर्भात जीही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.